कारण आमच्याकडे अगोदर EWS होतं, ते EWSसुद्धा त्यांनी काढून घेतलं आणि मुळात आता 10% आरक्षण जे आहे ते आम्हाला कुठेही नाहीच ना. त्या शिंदे समितीनं काम व्यवस्थित केलं आहे. आपण ज्यांनी काम चांगलं केलं आहे त्यांचं चांगलंच म्हणू. मुळात मराठा आणि OBC वाद होण्याचं कारणच नाही. आमचं OBCतून आरक्षण जे आहे ते आमचं हक्काचं आहे. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना मराठ्यांच्या पोरावरती विनाकारण गुन्हे दाखल झालेत. जरांगे पाटलांची हवा कमी झाली हा डायलॉग ज्यांनी बोलला होता त्यांच्या तोंडावर जोरात चपराक आज मराठ्यांनी या आंतरवाली सराटीमध्ये गर्दी करून दिलेली आहे.
मी एवढं सांगल, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, ना संपला ना संपणार कधी जरांगे पाटलाचा दरारा. ज्या कुणबी नोंदी सापडण्याचं काम या शिंदे समितीने जे केलंय ते फक्त मनोजदादांमुळे केलंय.
देवेंद्र फडणवीसावर किंवा भाजपवरती जरांगे पाटलांचा मुळीच रोष नाही किंवा त्यांचा कुठल्याच पक्षावर आणि कुठल्याच नेत्यावर जरांगे पाटलांचा मुळीच रोष नाही. देवेंद्र फडणवीस हे सत्तेमध्ये आहेत. ते यापूर्वी उपमुख्यमंत्री राहिलेत, त्याच्या अगोदर मुख्यमंत्री राहिलेत, त्याचबरोबर आज तिसऱ्यांदा या महाराष्ट्राचे ते गृहमंत्री आहेत. आणि ज्या ज्यावेळी देवेंद्र फडणवीस गृहमंत्री राहिलेत त्या त्यावेळी मराठा आरक्षणाच्या ज्या काही आंदोलन झाल्यात त्या त्यावेळी देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना मराठ्यांच्या पोरावरती विनाकारण गुन्हे दाखल झालेत आणि त्यामुळं जरांगे पाटलांचा रोष हा साहजिक आहे. सत्ताधाऱ्याविरुद्ध विस्थापितांचा म्हणजे आंदोलकांचा सत्ताधाऱ्याविरुद्धचा हा रोष जो आहे तो साहजिक आहे. जे कोणी सत्तेत येतील त्यांना ह्या रोषाला सामोरं जाणं हे भागच आहे.
इलेक्शनच्या नंतर असं म्हटलं जात होतं की जरांगे पाटील यांची हवा कुठंतरी कमी झाली आहे, परंतु आजची बैठक पाहता काय वाटतं आपल्याला?
जरांगे पाटलांची हवा कमी झाली हा डायलॉग ज्यांनी बोलला होता त्यांच्या तोंडावर जोरात चपराक आज मराठ्यांनी या आंतरवाली सराटीमध्ये गर्दी करून दिलेली आहे. त्यामुळं याच्यावरती जास्त काही बोलणं उचित ठरणार नाही, कारण त्यांना मीडियाच्या माध्यमातून, तुम्हा सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणची गर्दी त्या लोकांना दिसलेली आहे आणि त्यामुळं आज त्यांच्या तोंडावर जोरात चपराक बसलेली आहे. ते यापुढं कधीच म्हणू शकत नाहीत की मराठे एकत्र येत नाहीत.
तर आता मनोज जरांगे पाटील यांनी जे मागणी केलेली आहे, विशेष मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती आहे OBCमधून आम्हाला आरक्षण हवं आहे. त्यामुळे OBC समाजसुद्धा थोडासा नाराज होतोय किंवा मराठा आणि OBC वाद वाढत चाललेले आहे, याकडे आपण कसं बघता?
मुळात मराठा आणि OBC वाद होण्याचं कारणच नाही. आमचं OBCतून आरक्षण जे आहे ते आमचं हक्काचं आहे. कारण 1994ला ज्यावेळी GR pass झाला आणि काही जाती त्याच्यामध्ये त्या OBC आरक्षणामध्ये घुसवल्या गेल्या, त्या जाती आरक्षणामध्ये घुसवत असताना नेमकं कोणती समिती स्थापन केली होती हा त्यावेळच्या सरकारचा संशोधनाचा विषय आहे. त्यावर संशोधन झालं पाहिजे आणि त्याच अनुषंगानं त्यावर संशोधन करून आता मराठा आरक्षणसुद्धा OBCतूनच दिलं पाहिजे. मागच्या वेळेला ज्यावेळेस मुंबईचा दौरा झाला त्यावेळी सरकार अगदी काकुलतीला आलं होतं, सरकार अगदी रडकुंडीला आलं होतं आणि सरकारने रडकुंडीला आल्यानंतर कुठंतरी इथून पळवाट काढायची म्हणून सरकारने आरक्षणाचा GR केला आणि तो पाटलांच्या हातात दिला, परंतु त्याची अंमलबजावणी जी करायची होती सरकारला ती अंमलबजावणी केली नाही. देवेंद्र फडणवीसांचं, एकनाथ शिंदेंचं जे सरकार आहे ते त्या शब्दावरती ठाम राहिलं नाही आणि म्हणून मराठ्यांची फसवणूक झाली आणि मराठ्यांची फसवणूक झाल्यामुळं आता परत एकदा मराठ्यांना मुंबई गाठायची वेळ आलेली आहे.
शिंदे सरकार असं म्हणतं की त्यांनी दिलेलं जे वचन होतं, शब्द पाळलेला आहे, 10% आरक्षणसुद्धा त्यांनी दिलेलं आहे, मग परत मुंबई दौरा कशासाठी?
नाही, मुळात जे 10% आरक्षण आहे ते नेमकं 10% आरक्षण दिलंय कुठं हा मोठा प्रश्न आहे. कारण आमच्याकडे अगोदर EWS होतं, ते EWS सुद्धा त्यांनी काढून घेतलं आणि मुळात आता 10% आरक्षण जे आहे ते आम्हाला कुठेही नाहीच ना. ज्यावेळी आम्हाला EWS होतं त्याचा फायदा कुठंतरी आम्ही घेऊ लागलो होतो हळूहळू, पण ते EWS सुद्धा त्यांनी हळूहळू गोड बोलून ते EWS सुद्धा काढून घेतलं. आणि शिंदे सरकारचं जे काही म्हणणं आहे की फक्त शिंदे सरकारने शिंदे समिती जी स्थापन केली त्या शिंदे समितीनं काम व्यवस्थित केलं आहे. आपण ज्यांनी काम चांगलं केलं आहे त्यांचं चांगलंच म्हणू आणि ज्यांनी वाईट केलं आहे त्यांना वाईटच म्हणू. ज्यावेळी शिंदे समिती आली, शिंदे समिती आल्यानंतर जवळपास 47 लाख कुणबी नोंदी सापडल्या आणि 47 लाख कुणबी नोंदींच्या आधारावरती जवळपास 2 कोटी मराठे हे आरक्षणामध्ये गेलेले आहेत. बाकी ज्या काही आता मराठे आहेत अजून शिल्लक त्यांना त्या कुणबी नोंदींच्या आधारावरती सगळे सोयरे गॅझेट लागू करावं, त्याचबरोबर हैदराबाद गॅझेट असेल, बॉम्बे गॅझेट असेल, हे लागू करावं, ही मागणी प्रथमतः मराठ्यांची आहे. मग सांगायचं म्हणजे सरकारने निव्वळ फसवणूक केलेली आहे आणि ही फसवणूक केल्यामुळं आज कुठंतरी सरकारच्या विरोधामध्ये परत एकदा मराठ्यांना उठावं लागत आहे.
पूर्ण ताकदीनं संपूर्ण महाराष्ट्रातील समाज बांधव मुंबईला या ठिकाणी मोर्चाला जाणार आहेत आणि तिथं दादा उपोषणाला बसणार आहेत. आणि आमची एवढी सरकारला विनंती आहे की सरकारनं कोणत्याही आता गोष्टी राहिल्या नाहीत, कारण की सगळ्या गोष्टी करून झाल्या. ज्या हरकती होत्या 8 लाखाच्या वर ज्या हरकती आल्या होत्या या 2 वर्षामध्ये त्याच्यावरती निर्णय व्हायला पाहिजे होता, परंतु का झाला नाही काय माहिती नाही. जे हैदराबाद गॅजेट आहे त्याच्या या सरकारचे व समितीचे लोकांनीसुद्धा या हैदराबाद गॅजेट जे कुणबी नोंदी आहेत त्याचा आधार मिळावा म्हणून त्या नोंदी हैदराबाद गॅजेटमधून जाऊन आणलेल्या आहेत. मराठा आणि कुणबी हे एकच आहेत म्हणून. आणि सगळं काही असताना हे सरकार फक्त मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या ठिकाणी करत आहे आणि सातत्यानं मराठ्यांसोबत चालढकल करण्याचं काम हे सरकार करत आहे. यामुळं या सरकारला जाब विचारण्यासाठी आणि या सरकारला जेरीस आणण्यासाठी संपूर्ण मराठा बांधव या ठिकाणी 29 ऑगस्टला दादांसोबत मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. मी एवढं सांगेल, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, ना संपला ना संपणार कधी जरांगे पाटलाचा दरारा. कारण की जरांगे पाटलाच्या मागं कोण आहे आणि कोण नाही आहे हे त्यांना काही गरज नाही. आम्ही आमच्या नेत्याच्या मागं आहेत. आम्ही आमच्या समाजाचं जे कष्टानं ज्या समाजाला ज्यांनी आरक्षण 58 लाख नोंदी मिळवून दिल्या त्यांच्याशी समाज बांधील आहे. कारण की दादा हा निस्वार्थ माणूस आहे आणि या निस्वार्थ माणसानं या गोरगरिबाच्या तळागाळातील माणसांना एकजूट करण्याचं खऱ्या अर्थानं काम छत्रपती शिवरायांच्या नंतर जर कोणी केलं असेल तर ते संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे.
जरांगे पाटील यांचा जवळपास आता 1.5-2 वर्ष लढा चालू आहे, तर हा यशस्वी झालाय का?
कसं आहे, अभ्यास जे लोक आहे, ज्यांना अभ्यास आहे आरक्षणाबद्दल, बाकीच्या सर्व गोष्टींबद्दल, 70 वर्षामध्ये जे काही मिळालं नाही, ज्या कुणबी नोंदी, ज्या कुणबी मराठा जे प्रमाणपत्र वितरित केले जात नव्हते किंवा ज्या कुणबी नोंदी सापडण्याचं काम या शिंदे समितीने जे केलं आहे ते फक्त मनोजदादांमुळं केलं आहे. आणि या ठिकाणी ज्या कुणबी नोंदी ज्या मिळाल्यात आणि जे महिलांना पूर्ण आरक्षण मिळाले शिक्षणामध्ये आणि इतर काही ज्या सुविधा सुख ज्या लाभ मिळालेला आहे ते फक्त मनोजदादांच्या या संघर्षामुळं, या उपोषणांमुळं आत्तापर्यंत मिळालेला आहे. आणि फक्त फडणवीस साहेबांना बोलण्याचं काही कारण नाही, कारण की ते सरकारमध्ये आहेत, केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे, राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे, त्यांचं बहुमत आहे, त्यामुळे त्यांना जर विरोध केला तर वावगं वाटायचं कारण नाही. दादांनी हे पण सांगितलं संपूर्ण सभेमध्ये की तुम्ही आरक्षण द्या, आम्ही नाही का तुम्हाला मुंबई पूर्ण गुलालाने भरून टाकतो. हे त्यांना कळत नाही का? हे लक्षात येत नाही का? एखाद्या सरकारच्या मुख्यमंत्र्याचं काम असतं की बाबा एक आपण प्रतिनिधी आहेत या हे घर आहे एक महाराष्ट्र आणि ह्याचा एक मुखिया म्हणून त्याला सगळ्यांना सांभाळण्याचं काम असतं आणि त्यांना उचकवण्याचं, बाकीच्या हाकेला असेल, भुजबळाला असेल, उचकवण्याचं काम हेच करत आहेत. हे सगळ्यांना माहिती आहे, मीडियालासुद्धा माहिती आहे. अहो, हाकेसारखा माणूस अचानक येतो आणि म्हणतो धनगर समाजाच्या आरक्षणाला मनोजदादांनी यापूर्वी आधीच पाठिंबा दिलेला आहे, म्हणून त्यांनी उठून यायचं आणि तर वडीगोद्रीला आंदोलन करायचं हे चुकीचं आहे ना. यामध्ये 100% राजकारण आहे. आणि फडणवीस साहेबाला एवढीच विनंती आहे की त्यांनी आता आरक्षण देऊन मोकळं व्हावं आणि गुलाल आमच्यावर पण टाकावा आणि तुमच्यावर पण टाकून घ्यावा.
101% आम्ही OBCमध्ये असताना सुद्धा आमच्या सरकारला विनंती आहे की कुणाचं आम्हाला देऊ नका, आमचं हैदराबाद गॅजेट लागू करा, म्हणजे आम्ही आपोआप OBC मराठामध्ये येतो. आमची एकच एवढी जरी मागणी आम्ही मान्य केली तरी आम्ही सरकारचं म्हणजे सरकारचे आभार मानू व सरकारच्या सोबत राहू. आमचा एवढा पण सरकारने अंत पाहू नये की आम्ही कुणबी मराठाच आहेत. आम्ही कुणबी मराठा असताना गोरगरीब लोक आम्ही आमच्या बापदाद्यांनी आतापर्यंत जगवलेले असताना आमच्यावर आज आरक्षण नसल्यामुळं उपासमारीची वेळ आलेली आहे आमच्या नशिबाला, समाजावर आमच्या. ह्या आरक्षण नसल्यामुळं कालांतरानं आमच्यावर संकटाची वेळ आलेली आहे. तरी शासनानं आम्हाला 100% आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला 16% द्यावं, एवढीच आमच्या समाजाची शासनाकडे जरांगे पाटलाच्या माध्यमातून एवढीच मागणी व विनंती आहे.